आंदोलनाच्या आधीच जेलचा डेराव, दबाव तंत्राचा वापर, बच्चू कडूंचे खळबळजनक आरोप. आंदोलनाच्या आधीपासूनच माझ्यावर दबाव तंत्राचा वापर केला जातो आहे, असा खळबळजनक आरोप बच्चू कडू यांनी केला आहे. त्यांचा निशाणा नेमका कोणावर अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. बच्चू कडू यांनी 8 जूनपासून शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी 7 दिवस अन्नत्याग उपोषण केलंय. त्यांनी शनिवारी उपोषण स्थगित करण्याची घोषणा केली. या प्रकरणी बच्चू कडूंनी सरकारला आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी 2 ऑक्टोबरची मुदत दिली आहे. माध्यमांशी बोलताना आज बच्चू कडू यांनी म्हटलंय की माझ्यावर आंदोलनाच्या आधीपासून दबाव तंत्राचा वापर केला जातोय. माझ्या बँकेतील संचालकांकडून देखील मला सांगण्यात आलं की तुम्ही काही बोलू नका, काही अडचणी निर्माण होईल. राज्याच्या मुख्य माणसाच्या दालनात अमरावती जिल्ह्यातील 2 आमदार भेटले, त्या ठिकाणी चर्चा झाली. बच्चू कडू यांचं काय मिळतं ते बघा, सप्टेंबरपर्यंत बच्चू कडू जेलमध्ये जातील अशी व्यवस्था करा, असा खळबळजनक दावा बच्चू कडू यांनी केला आहे. तुम्ही तुमच्या लेव्हलवर काहीतरी शोधून काढा, प्रशासकीय लेव्हलवर स्वतः शोधून काढा, बच्चू कडू यांचा बंदोबस्त करता येईल असे आदेश देण्यात आले होते. आता सुरुवात झाली हे आम्हाला अपेक्षित आहे. हे राजकीयदृष्ट्या करतात यात काही नवल नाही, ते आम्हाला अपेक्षित आहे असंही बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. हे सर्व झाल्यावर आम्ही लढलो आणि टिकलो तर आमची परीक्षा आहे, आमची सत्व तपासण्याचे दिवस येणार आहेत. या संपूर्ण परीक्षेमधून उजळून आम्ही बाहेर निघू असंही बच्चू कडू यांनी स्पष्ट केलं आहे.
नाही, आंदोलनाच्या अगोदरपासूनच थोडं म्हणजे आपण माझे आता संचालक होते ते पण सांगायचे बँकेतले की तुम्ही बोलू नका, काही अडचणी निर्माण होईल. आणि आंदोलनामुळं आता थोडं थोडं एका मुख्य माणसाच्या, राज्याच्या मुख्य माणसाच्या कॅबिनमध्ये दोन आमदार अमरावतीच्या सोबत होते आणि तिथे एक अधिकारी होते. त्या अधिकाऱ्यांना आम्हाला सगळं सांगितलं, बाबा हे कुठं लीक होऊ नका, तरी सप्टेंबरपर्यंत अंदर जाण्याची व्यवस्था करा, कुठल्याही परिस्थितीत काही शोधून काढा, तुम्ही तुमच्या स्तरावर करा, मी प्रशासकीय स्तरावर सगळं शोधून काढतो, कुठं कुठं अडचणी निर्माण होईल, काय होईल, कसा बंदोबस्त करता येईल. हे थोडं सुरुवात झाली आणि ते आम्हाला अपेक्षितही होतं. आता ते राजकीयदृष्ट्या हे करतातच, ज्यांना काही ते काही नवल नाही आहे, और आम्हाला ते अपेक्षितही आहे. मी आमच्या मायनं पहिले सांगितलं, आता सार्वजनिक जीवनात येशील तर भगतसिंगासारखा लढजो. म्हणजे ह्या सगळं झाल्यानंतरही आमच्यावर आम्ही लढलो आणि टिकलो तर ही आमची परीक्षा आहे. आमचे सत्व तपासणीचे दिवस येणार आहे आणि त्याच्यातून उजळून बाहेर निघू आम्ही.
Bureau report, SBN Marathi, Amravati.